नमस्कार, प्रणाम, राम राम. आता ही बघा आमची गणेशाची प्रतिमा, म्हणजे पूजा वगैरे झालेली आहे. आणि तुम्ही म्हणशाल आता देवारो नाही तो, खरा म्हणजे ह्या घर आहे ना, ह्योच मी देवारो समजतोय, समजलं ना? आणि तुम्ही पण आपल्या घराक ना देवारोच समजा आणि घराचं प्रत्येक कानकोपरा आहे ना, हे पूर्ण स्वच्छ ठेवा. प्रत्येक रूमचं कानकोपरा स्वच्छ ठेवा. पूजा झाल्यानंतर धूप किंवा अगरबत्ती पूर्ण कानाकोपऱ्यात ती ओवाळा, म्हणजे पूर्ण सुगंध आहे ना, घरात सुगंध पसरू देत. कारण ज्या घरात स्वच्छता आहे, ज्या घरात सुगंध आहे, हरिनाम आहे ना, तिकडे 100% स्वर्ग म्हणूनच वावरता येता. कारण ह्या घरात जरी बसला ना आपल्या अशा की आपल्याक लय आनंद भेटता. म्हणून सांगतोय की जसं मोबाईल रिफ्रेश करू लागता की नाही, तसं ह्यो देह पण आहे ना रिफ्रेश करू लागता. पण ह्यो देह रिफ्रेश करायचो असलो तर काय करायचं आहे? देवपूजा नित्यनियमान झाली पाहिजे. संध्याकाळी बत्ती लावताना शुभंकरोती म्हटली पाहिजे, कारण ह्या आपला काहीतरी बंद झाला आहे. आणि भजन, कीर्तन, हरिनाम, नामस्मरण ह्या झालं ना की 100% देह पण रिफ्रेश होणार आहे, लक्षात घ्या, मोबाईल सारखं. आणि 100% जे काय चिंता दुःख असते ना बाजूक होऊन आपण आनंदी असणार आहे. आणि म्हणून आनंदी राहण्यासाठी मी सांगतोय की आपल्या घरातच तुम्ही देवारो माना आणि घरात मस्तपैकी स्वच्छता आणि वातावरण आनंदी ठेवा, हसऱ्या ठेवा.